गोवा नावेली मतदारसंघ आमदार तथा कदंबा परिवहन महामंडळाचे अध्यक्ष उल्हास तुयेकर आणि दवर्ली दिकरपाल ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी मंगळवारी पाच डिसेंबरला वेंगुर्ला नगर परिषदेच्या विविध प्रकल्पांना भेट दिली. या सर्व प्रकल्पांच्या यशस्वीतेबाबत मुख्याधिकारी परितोष कंकाळ, प्रशासन, नागरिक यांच्या सामुदायिक कामकाजाबाबत गौरवोद्गार काढून वेंगुर्ल्यातील शून्य कचरा प्रकल्प गोवा राज्यात राबवण्याबाबत मानस व्यक्त केला. राष्ट्रीय स्तरावर अव्वल नामांकन प्राप्त वेंगुर्ला नगर परिषदेच्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळ शून्य कचरा प्रकल्प तसेच येथील विकसित करण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापनाच्या विविध प्रक्रिया केंद्राची गोवा विधानसभा आमदार तथा कदंबा परिवहन महामंडळाचे अध्यक्ष उल्हास यशवंत तुयेकर यांच्यासहित दवर्ली दिकरपाल ग्रामपंचायतचे सरपंच संतोष नाईक, उपसरपंच सायमन कार्यालो, ग्रामपंचायत सदस्य साईश राजाध्यक्ष, विद्याधर आर्ले, मिशल मिरांडा, संपदा नाईक, व्हीडीसीचे चेअरमन जयानंद देसाई, मेंबर दिनेश माने, रवी अमरापूरकर, नारायण कांबळी यांच्यासहित नावेली मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी पाहणी केली. सुरुवातीला मान्यवरांना नाटककार मधुसूदन कालेलकर सभागृह या ठिकाणी वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत बनवण्यात आलेल्या स्वच्छता संकल्पनेवर आधारित विविध व्हिडिओ प्रेझेंटेशनद्वारे शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, नाविन्यपूर्ण विकास कामे यांची माहिती मुख्याधिकारी परितोष कंकाळ आणि अधिकारी सागर चौधरी यांनी दिली.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळ व इतर विविध विकास कामांच्या प्रकल्पांना भेटी देण्याकरिता खास करून आपल्या गोव्याचे नावेली मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार महोदय जुवेकर साहेब तथा कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनचे चेअरमन हे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत राजाध्यक्ष सर व नावेलीमधल्या ग्रामपंचायतीची संपूर्ण सरपंच, उपसरपंच व सदस्य यांची सर्वांची टीम आज या आपल्या गार्बेज कंपोस्ट डेपोला त्यांनी व्हिजिट केली आहे. सर्व इथं राबवल्या जाणाऱ्या कचरा व्यवस्थापन प्रक्रियांना त्यांना स्वतः प्रत्यक्ष भेट दिली, त्याची माहिती सखोल जाणून घेतली, त्यांना येणाऱ्या विविध समस्या, त्याच्यावर उपाययोजना याबाबत आपण त्यांना विस्तृत रूप विस्तृतपणे आपल्या कालेलकर नाट्यगृहामध्ये प्रेझेंटेशनद्वारे माहिती दिली. त्यांनी त्याच्यामध्ये विविध शंका विचारल्या, त्यांचं निरसन केलं आणि खरोखर ते हा प्रकल्प सत्यात त्यांच्या ठिकाणी सुद्धा उतरवू शकतात, त्याला मूर्त रूप देऊ शकतात असा त्यांना एक विश्वास निर्माण झालेला आहे. हेच या वेंगुर्ल्याच्या शून्य कचरा मोहिमेचं यश यश म्हणण्यात हरकत नाही. ह्याच प्रकल्पातून प्रेरणा घेऊन त्यांच्या ठिकाणी हा प्रकल्प सुद्धा हंड्रेड पर्सेंट यशस्वी होईल याबाबत मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
वेंगुर्ला शहराचा कचरा डेपो म्हणजे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ इथं भेट दिल्यावर जे काम नगर परिषदेनं केलेलं आहे त्यामुळे कचरा ही समस्या नसून उत्पन्न मिळवण्याचा स्रोत देखील आहे. अशा कचरा डेपोमध्ये येणाऱ्या मान्यवर जेवणाचा आस्वाद घेऊ शकतात हे बघून आमदार उल्हास यशवंत तुयेकर आश्चर्य व्यक्त करत वेंगुर्लाप्रमाणे आपण गोव्यामध्येही असा प्रकल्प उभारण्यासाठी मार्गदर्शन घेऊन प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज आम्ही मुद्दाम आम्हाला कोणीतरी सांगितलं की तुम्ही वेंगुर्ला जाऊन एक वेळा बघा की ते ते लोक कसे कचरा सेग्री सेग्रिगेशन करतात आणि कचऱ्यापासून काय काय त्यांना उत्पन्न मिळतं आणि ते किती स्वच्छ त्यांचे ते ठिकाण आहे आणि त्या आजूबाजूला घरं आहे, ते एक बघायला यावं असं कोणतरी आम्हाला सांगितलं. त्यामुळे मी आज मुद्दाम इकडे भेट दिलेली आहे आणि खरोखर पाहून खूप आनंद झाला की वेंगुर्ला नगर परिषदेने खूप मेहनत कष्ट घेऊन हे वेंगुर्ला शहर नंबर वन केलेलं आहे, कचरामुक्त केलेलं आहे आणि त्यांना सरकारतर्फे बक्षीस पण मिळालेले आहे. हे एकूण खूप वा खूप सुंदर आणि एक अभिमान वाटतो की आज आम्ही त्यांच्या या प्लांटवरती आलेलो आहे आणि प्लांटवरती आम्ही बघितलं मशिनरी कशा चालतात, त्यामध्ये कचरा कसा घालतात, ते सेग्रेशन कसे करतात, प्लास्टिक कसे सेपरेट असतात, प्ला ग्लास बॉटल कसे सेपरेट असतात आणि त्यांना इथले लोक येऊन ते किती पैशामध्ये विकत घेतात आणि ते सारं बनते, त्या साऱ्या सारंसुद्धा ते विकतात दहा बारा रुपया किलोमध्ये. आणि आज आम्ही बघितलं की त्यांना लाईटची सुद्धा त्यांना गरज पडत नाही. त्या कचऱ्यापासून ते बायोगॅस उत्पन्न होते आणि त्यामधून हे सर्व प्लांट चालू होतो. हे सुद्धा बिन खर्चाशिवाय हे होत आहे, फक्त कर्मचाऱ्यांना तेवढाच खर्च होतो. हे पाहून खूप चांगलं दिसलं की आम्ही पण असा प्रयोग करण्याचा विचार मनात आलेला आहे. आम्ही मुद्दाम त्यासाठी आमचे पंचायतीचे मेंबरला आणलं होतं, ते पण त्यांना सुद्धा खूप हे चांगलं दिसलेलं आहे. आणि अवश्य वेंगुर्ल्याचे हे आम्ही काहीतरी घेऊन आम्ही गोव्यामध्ये जाऊ आणि गोव्यामध्ये सुद्धा असं काहीतरी करून आमचं गावसुद्धा स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आज मुद्दाम आम्हाला सी ओ म्युन्सिपाल्टीचे सर्व सभासद कर्मचारी वर्गाने आम्हाला चांगलं आमचं स्वागत केलेलं आहे आणि त्यासाठी दिवसभर आमच्याबरोबर ते ठिकठिकाणी आम्हाला फिरून दाखवलं आहे, त्यासाठी त्यांचे पण आभार आहोत आभारी आम्ही आहोत आणि परत त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. तसं शहरामध्ये ते आमचे प्लांट बी चालू आहे, आम्ही आम्ही शहरामध्ये पडत नाही, आमची पंचायतमध्ये पडत, तिथे थोडं प्रॉब्लेम असतो. शहरामध्ये आमच्या म्हणजे ज्या आमच्या राजधानी आहे, मग कलंगूट एरिया आहे, मग टुरिस्ट येतात, त्या स्पॉटमध्ये आमच्या टुरिझम डिपार्टमेंटमार्फत ते चांगलं काम असतं, त्या तिथे काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त पंचायत एरियामध्ये थोडं प्रॉब्लेम असतो, कारण त्यांना जागा मिळत नाही, लोक तक्रार करतात की इकडे जर प्लांट घातला तर आम्हाला वास येणार. मग मुद्दाम आम्ही हे बघायला आलो आणि आज आम्ही या प्लांटामध्ये आम्ही जेवण करणार आहे, हे सुद्धा आम्ही गावामध्ये लोकांना सांगणार आहे. म्हणजे लोकांचा एक मनात एक भीती आहे की प्लांट घातला तर वास येतो, पण मी आम्ही बघितले की स चारू बाजूला घरं आहे आणि लोक लोकांची बी प्रतिक्रिया मी बघितली की लोकांना तर कुठला त्रास होत नाही, हे आम्ही आमच्या लोकांना पटवून द्या देणार आहोत.
तसं आमच्या गोव्यामध्ये थोड्या पंचायतीचं सुद्धा संपूर्ण कचरा विल्हेवाट करतात. थोडक्यात प पंचायती आहे, त्यांना जागा न मिळाल्यामुळे एक थोडं प्रॉब्लेम होत आहे. आज आम्ही एक शॉर्ट जाग्यामध्ये असं आम्ही करू शकतो हे आम्ही पाहिलं आहे. त्यांचं हे आम्ही बघून अवश्य आम्ही काहीतरी सुधारणा करणार आहोत.
आमचं निवडणूक होऊन जवळ पंधरा महिने झाले, परंतु आम्ही तर मी त्या सरपंच पदाचा ताबा घेतलेला जवळजवळ एक महिना झाला आहे फक्त. आणि या एक महिन्यात आम्ही हा कचऱ्याचा प्रश्न प्राधान्यक्रमाने आम्ही हातात घेतलेला आहे. कारण आमची जी एरिया आहे दवर्ली दिकरपाली, ही एरिया मडगाव आमची जी म्युन्सिपाल्टी आहे त्याच्या हद्दीजवळच आहे. ग्रामीण असून सुद्धा शहरी शहरीच आहे ती एरिया. आणि ओल्या कचऱ्याचा प्रश्न फार जटिल आहे. लोक काय करतात, पिशव्यामध्ये वगैरे ओला कचरा भरतात आणि तो तो आणून रस्त्याच्या कडेला फेकतात. त्यामुळे इतकी समस्या जटिल झाली होती की आम्ही हा प्र विषय प्रथम घेतला. आणि आमचे जे पंचसदस्य साहिष्ट राज्याध्यक्ष आहेत ते त्यांना ह्या या विभागाची प्रथम माहिती होती, त्यांनी आम्हाला इथं येण्यासाठी आग्रह केला. आणि आमचे आमदार माननीय आमदार श्री उल्हास तुयेकर यांच्या प्रयत्नामुळे, त्यांनी मदत केल्यामुळे, त्यांनी प्रोत्साहन दिल्यामुळे आम्ही आज इथं आलो गेलो आहोत. आणि हा प्रकल्प जो आम्ही पाहिला आहे तो आमच्या आमदारांनी त्याच्यावरती डिटेल भाष्य केलेला आहे. खरं म्हणजे ह्या प्रकल्पाला खरोखरच आम्ही भारावून गेलेलो आहे, कारण आम्हाला माहीतच नव्हतं की ह्या प्रकारे सुद्धा असा प्रकल्प होऊ शकतो. आम्ही फक्त आम्हाला फक्त माहीत होतं काय की ओला कचरा ओला कचरा जो पिशवीमध्ये भरला जातो किंवा फेकला जातो फक्त घाण आणखी घाणच. पण इथं आल्यानंतर कळलं की आम्हाला त्यातून सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं विश्व निर्माण करता येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ह्याच्यावरती आता आम्ही गेल्यानंतर आणि ह्या आता येताना आम्ही काय केलं, येताना आम्ही आमच्या V D C committee members, garbage committee members आणि काही गृहिणी पण आणलेल्या आहेत, जेणेकरून आम्हाला हा प्रकल्प पुढे नेताना आम्हाला त्यांची मदत होईल आणि आम्ही एक एक शिस्तबद्ध हा कार्यक्रम आम्ही पुढे नेऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर मला आणखी एक दृष्टीने धन्य झाल्यासारखं वाटलं, कारण ह्या मातीतून नररत्न गेलेले आहेत. आमचं सुनील गावस्कर किंवा जयवंत दळवी, वि स खांडेकर, खानोलकर यासारख्या नावाजलेल्या व्यक्ती म्हणजे वेंगुर्ला असं एक समीकरण आहे. आणि जे आम्हाला तिथं आम्ही पडद्यावरती पण पाहिलं, फार बरं वाटलं. आणि मी तुम्हा आम्ही इथं एकच नमूद करू शकतो की हा आता आम्ही गेल्यानंतर या ह्याचा आम्ही पुढं जर नेलं तरच त्याचं सार्थक होईल आणि आम्ही ते करणारच, कारण आमचे सर्व सभासद आग्रहीत आहे याच्यावरती. इतकं आम्हाला या कचऱ्याबाबतीत शल्य आहे की कुठेतरी व्हायला पाहिजे आणि आम्ही करणारच. आणि यासाठी आम्ही वेंगुर्ल्यावासियांचे खरोखरच आभारी आहोत. सर्व दृष्टीने आम्ही इथं आल्यापासून आतापर्यंत आम्हाला जे काही त्यांच्याकडून मदत मिळाली, स्पेशली भारतीय जनता पार्टी मंडळ करून, ती खरंच खरं मंडळ मदत वाखाणण्यासारखी आहे. आम्ही ती कधीच विसरू शकणार नाही. आणि खरं म्हणजे ही मदत इतकी झाली की त्या मदतीला जर आम्ही वेगळा स्वरूप देऊ शकलो, म्हणजे काय आम्ही त्याच्यानंतर गेल्यानंतर आमच्या गावामध्ये काही करू शकलो तरच त्याचं सार्थक होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.